ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आपण आज श्लोक दुसरा बघणार आहोत. भगवद्गीतेचा पहिला अध्यायामधला श्लोक दुसरा आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया. आपण पहिल्या श्लोकामध्ये पाहिलं, राजा दृष्टीने संजय या प्रश्न विचारला की धर्मक्षेत्रात कुरुक्षेत्रावर युद्ध करण्याच्या इच्छेवर जे माझे पुत्र आणि पाची पांडव एकत्र झाले आहे तरी ते काय करताय आणि त्यांचं उत्तर देताना संजय काय म्हणतो ते आपण या दुसऱ्या श्लोकात पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. संजय म्हणाला, दुर्योधने पांडवाच्या सैन्याचे वेगळेपणा पाहून आपल्या गुरु द्रोणाचार्याकडे जाऊन त्याला हे शब्द सांगितले की या श्लोकात दुर्योधन पांडवाच्या सैन्याच्या आकाराचे निरीक्षण करून आपल्या गुरु द्रोणाचार्याला जातो आणि त्याला त्याच्या चिंता व्यक्त करतो. हे काय पाची पांडव ते आपल्या द्रोणाचार्याकडे जाते, म्हणजे द्रोणाचार्य त्यांचा गुरु होतात आणि त्यांना त्यांची चिंता व्यक्त करतात. द्रोणाचार्य पांडवाचे सैन्य पाहून त्याच्या मनात भीती आणि संभ्रम निर्माण होतो. दुर्योधनाचे पांडवाचे सैन्य पाहून द्रोणाचार्याच्या काय मनात भीती निर्माण होते आणि त्याला संभ्रम तयार होतो. त्यामुळे तो द्रोणाचार्याकडे जातो आणि त्याला सांगतो की गुरु, पांडवाचे सैन्य आता व्यवस्थित आणि कुशलतेने रचलेले आहेत. आम्हाला यापुढे मोठा लढा द्यायला लागतो. दुर्योधनाच्या मनात असलेली भीती आणि तोडगा शोधण्याचे प्रयत्न यामुळे तो आपल्या गुरु द्रोणाचार्याकडे मदतीसाठी जातो. त्याला समजते की पांडवाचे सैन्य खूप मजबूत झाले आहे आणि ते लढाईसाठी एक मोठा आव्हान ठरू शकते. दुर्योधन आपल्या मनातील द्विधा विचारगंठन आणि आगामी युद्धाची संदर्भात धाकधूक व्यक्त करतो. कोण? दुर्योधन आपल्या काय विचार म्हणतो आणि आगामी निवडणूक म्हणजे युद्धाच्या तयारीत तो काय धाकधूक त्याला निर्माण करतो आणि युद्धाच्या सुरुवातीच्या चिंतने आणि संकटाच्या विचार दर्शवले आहे. त्यामुळे दुर्योधनाची मानसिक स्थिती आणि त्याची मानसिकतेचे पहिला झटका मिळतो. दुर्योधनाच्या मानसिक संघर्ष दिसतो. त्याला पांडवाचे सैन्य शक्य तितके ताकदवान वाटते. हे त्याच्या शौर्य कमी करणारा नाही, पण तो अस्तित्व आहे, कारण त्याला यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. तर या श्लोकामध्ये हे लक्षात येते की कधीकधी आपल्याला स्वतःचा संघर्ष योग्य निर्णय घेण्यासाठी एक मार्गदर्शक किंवा गुरुची आवश्यकता असते. म्हणजे या श्लोकातून आज समजतं की आपल्याला समजा एक मोठा निर्णय घेण्यासाठी किंवा एका चांगल्या वक्ताची किंवा एका चांगल्या अनुभवी माणसाची किंवा विशेष माणसाची आपल्याला आवश्यकता असते. असे दुर्योधनाच्या गीतेचे या श्लोकात युद्धाच्या चढाओढीला सामोरे जाताना त्याच्या मनातील भीती आणि भ्रम व्यक्त करतो. तर अशाप्रमाणे या भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये दुसऱ्या श्लोकात हे वर्णन केले आहे. तर पुढचा श्लोक आपण बघूया.